दही दे, दही दे फ्रीज मध्ये.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. मंडळी, आज जरा चिकनची पार्टी आहे. आमचा पार्टी करणारा माणूस इकडे या साईडला आहे.
प्रसाद
तर बघूया कुठे काय करायचं आहे ते. तर चला आज पोरांच्यामध्ये पार्टी करूया. पार्टी अशी झालं की जरा बरं वाटतं. वर्षातून पोरापोरांमध्ये सगळे पोरं त्यानिमित्ताने जरा एकत्र येतात. तर चला आज असं घरी जातोय.
बांधली होती ना, तुटली.
हां हां, होय काय?
ते कसं इकडे झड मारते नाही, खूप आहे झड मार झड मार.
तुमची हे खोप आहे काय? होय काय, मस्त केले पत्रे बित्रे लावून. म्हणजे काय काय ला कोण लाकडं चोरून घ्यायला नको.
हवं तर काय काय करता, काय
काय माहिती तू काय करतोय?
काय करतोय?
मला निमंत्रण दिलं नाही फक्त.
हा निमंत्रण द्याला नाही होय काय?
होय, हे बघा दादाची खोप कशी बनवलेली मस्तपैकी.
सगळं तू व्हिडिओ काढून ने.
होय, म्हणजे वहिनी बघाल ना माझा नवरा काय करतोय म्हणून.
हा हा होय होय बरोबर
गावात राहून काय करतोय मग, नाही तर बरं माझ्या नवरा काय कामधंदा नाही मग.
बरोबर आहे.
हे बघा संध्याकाळचं साडे सात वाजताचं वातावरण आहे असं गावी. पाऊस नाही, दिवसभर होता पाऊस थोडा, आता नाही. तर चला आता थोडीशी कांदा वगैरे कापायची तयारी चालली आहे. आता हे मसाले घेऊन आलेत, गरम मसाला, चिकन सिक्स्टी फाय मसाला, इकडे हैदराबादी दम बिर्याणी मसाला, ते हे एकशे वीस रुपयेवाले तांदूळ आहेत. ते एकशे वीस रुपयाला तांदूळ आहेत, बासमती आहेत ना. तेलाची पिशवी आणि कांदे टमाटा वगैरे आहे सगळं. तर हा खूप चांगला आचारी आहे, बनवतो व्यवस्थित. बघूया आज खाऊन. कुठं आहे कुठं आहे?
हे घे, थांब. काय अजून येतो काय काय कसा आहे सर कोयती
बारकी मोठी असते काय लागेल.
लागत नाही हो, थांब.
जी वरती कातडी काढायची असते अक्षदा.
नाही, आम्हाला ते करायचं नव्हतं.
तुझं बरोबर होतं.
चल.
अब ये राईस उसमें डालें अक्षदा तू काय ते
घे पाणी घ्या उद्या.
एक हात धुवून येतो.
हे घे, पाणी घे, गलचीच घे.
अजून कसला टाकू याच्यात टाकू
जास्त पाणी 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 पाणी. हा
बापरे, ते ते डायरेक्ट
हा बस बस.
हे घे.
पाणी पाणी टाकायचं. मला वाटलं झालं की आता मी पंक्तीलाच बसतोय.
<laughs>
पाणी घेऊन येतो.
तांदूळ थोडे अर्धवट शिजायला टाकले चुलीवरती.
बस बस.
सग बीग कशाला घेतो साहेब? दे इथं. हे साफ करतो ते.
तर हे बघा तांदूळ
आलो आलो.
अर्धवट शिजवलेले आहेत, इकडे सुद्धा आहे, तिकडे सुद्धा आहेत. तर आता बघूया, चला तयारी चालली आहे. तर मटण वगैरे चॉप करून झालं आहे सगळं, चिकन आणि हे <clears throat> तांदूळ फ्राय करणार, आपला कांदा आहे तो फ्राय करणार आहे. चुलीवरतीच करतोय ना सगळं.
हम्म.
हा मसाला आहे, ओला मसाला. तर चला आज बघूया चुलीवरची ही रेसिपी, चुलीवरची बिर्याणी.
अरे बरं झालं.
एखादा खिमा होत नाही ना.
अरे खिमा काय, आपण खिमा काय तसं सर्व झिंगा
सीमच करू.
खिमा नको, खिमा काय.
तर आता चिकनला मॅरिनेट करणार आहे. सगळे मसाले आणलेत,
हे स ए तुला सिक्स्टी फायला
थोडंसं ठेव. काय बनवायचं की नाही? राहू दे राहू दे राहू दे, ठेव.
सिक्स्टी फायला बारीक बारीक काढ.
आता काय बनवणार याच्यात? चिकन कमी पडणार आहे असं वाटतं.
नाही रे बाबा,
चिकन जास्त होणार आहे रे त्याच्यात त्या बिर्याणी.
इथे बनवूया नल्यावरचं बनवूया ना, काढ
बनवूया. नळा कुठं आहे?
नला अंजा, नला अंजा.
नल्याचं बघतो मी, काढून ठेवतो.
प्लेट दे मलाही काढायला मग.
कुठला पाला?
जाळीवाला असेल बघ.
कोण एक
थांब, दही त्याला आणून दे, नंतर काहीतरी कर. दही आणून दे त्याला.
तू चिकनच्या आतमध्ये केसर लावून आली का?
अरे इकडं बाजूला हो, इथं काढू नको तुम्ही.
बरोबर.
हम्म.
थांब हे थांब, असू दे.
हा मसाला कसा तिखट आहे की कसा आहे?
काय थोडा आहे.
हे अजून कांदा लागणार आहे. हे अक्षयदा, कांदा कापायला सांग.
तिखट आहे.
असू दे.
केवढा टाकू हा?
बस.
हम्म.
सवलत चटका उठतात.
काहीतरी घे ना बसायला.
टाका.
बाकी ग्रेव्हीला
तू भिजव मला
बस बस थांब ना. काम तर उघडं.
त्याला. अरे तू काय करतोय? कांदा झाला की नाही?
बाबा नाही झाला,
हा पण टाक
ब्राऊन पण नाही झाला अजून.
हे कौल फ्राय करण्यासाठी आम्ही बाहेर का बाजूला काढले आणि आता याची आम्ही बिर्याणी बनवणार. त्याच्यासाठी सगळं हे मसाला वगैरे मिक्स करून मॅरिनेशन करून घेतोय.
कांदा बरोबर लाल झाला पाहिजे कांदा.
दहीसुद्धा आणले त्याने.
त्यांच्या साईड
त्याला तिथं त्याला तिथं लाल पण चांगला दिसेल आणि हिरवा पण चांगला दिसेल.
ते बॅटरी त्याला नाही.
उघड बॅटरी माझा
मोबाईल माझा मोबाईल मोबाईल माझा.
अरे सर्व उडतं अंगावर असते, असं काय करतो?
तो वांडरसारखा करतोय.
आता करू मिक्स? करू का आता मिक्स? हां
थांब.
काय राहिलं बोला, काय राहिलं?
ओके, आता मला सांग काय काय ते मीठ नाही टाकलं ना?
कांदा लाल झाला पाहिजे.
नाही
मग नंतर मीठ चवीला नाही, नंतर कुठं टाकणार?
ना आता टाक
टाकून घे, अंदाजानुसार टाक. अरे हे त्याच्यात सगळं ते मीठ वगैरे असतं ना, थोडंसं खारट वगैरे असतंच ना मसाल्यामध्ये.
हम्म
टाक.
हम्म बस बस.
बस बस, लागलं की घेता येईल बाबा.
सिट्रिक ऍसिड मिक्स करू ना आता अक्षदा.
तर
हा
कर
थांब, आणतोय काहीतरी तो.
कर, काय राहिलं तर कर.
झालं का अक्षदा?
हे काय,
अरे कर, काय राहिलं तर टाकता येईल.
अरे हे पण टाका, राहिले ते.
काय
हे ते पण राहिले.
हा कुठला मसाला आहे?
हा
हा पण हा पण टाक.
ते पाणी उगाच टाकलंस.
कसं पाणी?
मी बरोबर घेतलं तर ते पाणी टाकलं सर्व तिथं.
रक्ती रक्ती आहे.
अरे ये
काय?
आता नंतर ते शिजवताना टाकू ते.
जास्त टाकशील? नाही नाही, टाकून
हे अरे फक्त आपण हे हे करून ठेवतोय.
बस झालं, बस झालं, चल.
हा हे का
अक्षदा माझा ऐकणार नाही काय नाही.
हे जास्त हे नको करू राज.
अरे मग त्याला मिक्स तरी नको करा, त्याला शिजवून बघू जरा.
ह्या मोठं टाकायचं, लेअर लावायचे.
मग हे तुला ना
चिकन मग त्याच्यात करू ना, चिकन त्याच्यात होतो आणि याच्यात लेर लावू.
हा तुला तुलाही काय?
आता हे मॅरिनेशन यासाठी याच्यात ठेवलंयस ना,
अरे आता तेल त्याच्यात आहे
हा
ह्याच्यातलं तू काढणार.
बाबा.
मग ह्याच्यातून काढून परत तिकडे घ्यायचं
ऐक ऐक ऐकून घे, ऐकून घे, माझं ऐकून घे,
अरे बाबा ह्याच्यात तेल आहे, तेल ह्याच्यात आहे, मग तुला तेल चांगलं लागेल.
नाही? ह्याच्यातून काढून परत तिकडे घ्यायचं काय?
माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. आपण त्याच्यात शिजूया, ऐकून घे.
हम्म. काढून परत घ्या.
हा टोप रिकाम होईल, हा टोप आपण साईडला करून त्याच्यात परत ओतू आणि नंतर मग त्याच्यात आपण बनवू.
हम्म. हम्म.
मग मी काय मगाशी येडा म्हणून बोललो.
कळलं तुला? जर काळा आणि तसं आपल्याला प्लेन राईस थोडा साईडला ठेवायचा आपण, समजलं? नंतर ह्याच्यात आपण लेअर बनवू, समजलं?
पाणी काहीच नाही.
तर आता ग्रेव्ही बनवायची तयारी चालली आहे.
अरे घे कळशी, इथं कळशी आहे. कशी कसं पाहिजे तुला पाणी? अरे थांब आधी, तो बरोबर होईल, थांब तो
थांब थांब, याची ग्रेव्ही होईल ते, थांब जरा दोन मिनिटं.
मसाला टाकते.
मसाले टाक,
हा
मसाले टाक.
मसाला टाका.
थांब आधी नीट तो विरघळू दे सुरेश, विरघळू दे नीट.
थांब जरा, हे होऊ दे. हा जरा व्यवस्थित हे होऊ दे.
हम्म. टोमॅटो नीट विरघळू दे जरा.
जास्त टाकलं नाही.
त्यामुळे कौल फ्रायला पण ठेव.
अरे तो वेगळा आहे, तू टाक
ना हाय तू सिक्स्टी फाय.
सिक्स्टी फाय ना.
कर.
बस बस बस.
आग झाली पाहिजे, कर तू.
हे हे हा हा मसाला टाक.
तिकीट मर्दाच होणार आहे.
आग झाली पाहिजे असं कसं तू तू टाकू सर्व.
हा सर्व टाक.
आग होणार आहे मरणाची.
हा, सकाळी तर डबा उचलून न्यायला लागत रात्री, रात्रभर डबा पलवत राहणार.
तर पाणी टाकून ये, थोडंसं पाणी टाकून ये.
सांग, गेलो होतो नेटवर्कवर, काय तुला विचारणार?
चल. हे भाशी राज असं भात जाईल ना एकदा, भा- भाशील तू भातान टाक, ते पल्ल्यान टाक.
टाक असंच काय होतं, टाक.
अरे भाशी राज.
हां
अरे बापरे, आता कसं करायचं?
आता ते शिजलं ना, मग
नाही, त्यात राहणार नाही.
काय राहणार
मग ते काढायचं वरती.
तसं नाही, एवढा राईस यात राहणार नाही.
मग
त्याच्यात? तर पाणी टाक, त्याच्यावर
दोन टोप करायला लागतील.
हे पाणी नको, हे पाणी जास्त झालंय ऑलरेडी.
पाणी टाक.
समजतं का तुला मी काय बोलतो?
तर चला आता कौल फ्रायची तयारी चालू आहे. कौल साफ व्यवस्थित धुवून घेतलं आहे चकाचकमध्ये. इकडं आहे आमचं चिकन जरा बॉईल होतं आहे. आता चिकन सिक्स्टी फाय वगैरे मसाला घेऊन आला, आता बघूया कशी प्रकारचे बनवत आहेत ते.
मी काय बोलतो अक्षय?
अक्षताई बोलते काय आम्ही थांबायचं का जेवायचं?
हां.
बोललो जेव.
हम्म.
मी लेट आहे बोलतो, असं सांगितलं असं असं आहे म्हणून.
हम्म.
बोल कसं एकदम लाले लाल झालंय चिकन सिक्स्टी फाय टाकल्यावरती.
सिक्स्टी फाय
अरे याडा झालं.
काय रे, काय आवडतो?
मला फुटतोय ना खाली.
हां
बघ, बोल ना, तिकडे जायला सगळं.
हां ठीक आहे, तिकडे बसलं ठीक आहे. टाक अजून.
हे आण सुरेश. थांब थांब थांब
तेल तापू दे रे बाबा.
तापला तवा आपला, हे ते झालं गरम.
थांब थांब थांब, इकडं तिकडं मला उचलू दे, मग थोडं हे होईल.
नाही तिकडेच राहू दे, तिकडे टाक पाहिजे तर त्या साईडला टाक, त्या कोपऱ्यात टाक.
तिकडे राहू दे.
तिथे चिकन आहे ना, चिकन तिकडून टाकवते इकडे.
हम्म? थांब
हां
थांब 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 थांब, तापलंय ना, तापलंय ना, तिकडे तापलंय नाही, तिकडे तापलंय का तुम्ही? हे हे पकड.
कौल फ्राय.
अहो तेल टाकलं का?
बघ तेल उडालं बघ कसलं.
आवाज येतो खटकन, काय माहिती.
नला खाल्लं, नला फुटतोय ना तो.
कुठला आवाज येतो? नाला फुटला?
हा
मग
ए काय
नाला फुटला हे सगळं झालं.
अरे एवढा हे टाकू नको ना खाली, पेटवू नको ना.
दिसतो कमी करू
इस्तो कमी कर.
इस्तो कमी कर.
आता ह्याचं का टाकलं? तेल टाकलं का?
तेल तेल
आणि अजून तेल टाक त्याच्यात.
पाणी टाकलं हो.
नाला फुटला का दगड फुटले?
नला आहे काय व
ते तापलं ना निघल्या
टाक सगळं.
सगळं टाकायचं आहे.
हा पाठोपाठ पाठोपाठ टाकत जायचं.
निघल्या नाला ना.
थांब थांब, तेल टाकू दे, तेल टाकू.
तेल ह्याच्यावर टाक.
हा
थांब. अरे सोडत जमली बाबा.
स्वतः काय करतो स्वतः
जरा लांबून करा, फटकन उडतंय.
पोट व्हायचा सगळे बाबा
होय, चौघ चौघ पाच जण.
पोटावर जायचं.
सुरेशने काय काय कळत नाही तू. काय केलं सुरेश? असाच फोटो अचानक कसा झाला? काहीतरी तू गाणं काय?
हा, म्हणजे मी गांड उगले गेले काय?
टाक त्याच्यावर असं.
तेल सोडाय, तेल कशा सोडताय?
हे पण टाक त्याच्यावर.
तेल सोडतोय काय?
तेल सोड, तेल सोड त्याच्यावर.
थांब जरा, येऊ दे. थांब थांब थांब.
अरे बाबा रसावत खाली.
अरे असं होत त्याच्यात.
हा मी अरे रसा टाक त्याच्यात,
थांब थांब, चिकन टाकू दे.
हा
चिकन अर्ध करते
रसा टाक तिकडं.
ना अजून थांब, एकदा सुई टाकायचं आहे, लेअर लावायचे ना एक एक.
ते ह्याच्यात लेअर, ते दोन ह्याच्यात एकच लेअर.
थांब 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 थांब.
नाही थांब लावतो.
हा रसा तरी वतू दे त्याच्यात.
हो थांब थांब, एवढा बस झाला एका थरला रे. असं करतो हा होय पमेरा, किती बोलतोस तू?
हा हा, मी काय बोलवतो, एकच हे करायचं.
नाही नाही थांब थांब
ठीक आहे, चल टाक भात अजून.
सगळा टाक.
हां
थोडा थोडा तो उचल.
बस. ग्रेव्ही पण घे ना, त्याच्या टोपातच राहील ग्रेव्ही.
थांब थांब थांब,
हां
थांब थांब बस.
आणू काय भात, आणू काय?
बस बस थांब.
चला आता लेअर लावा सुरुवात करतो ते. एक वर एक.
टाक त्याच्यात.
हात काढ जरा.
बस बस बस, अजून एक थर येणार आहे त्याच्यावर. ग्रेव्ही टाका त्या सगळी. बस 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 बस.
इथं गडबड कशी ना, बाकी काय नाही. मी तिथे जात नाही.
हो, त्याच्यात किमा केला, किमा पाव.
हे घे, हे घे रे.
ठीक आहे रे.
ए सुरेश, मी लावून देतो तू बोलायची.
हम्म. हा,
हे धीम्या गॅसवर ठेवायचा ना?
होय होय.
बिर्याणी करतो.
ते खाली ठेवू नको काय.
पप्पा कुठे आहे?
अरे ते खाली फक्त निकारे बरोबर आहे.
नाही म्हटलं सुयश ना, सुयश.
हा.
तर आता आमचं चिकन सिक्स्टी फाय तयार झालं आहे, कौल फ्राय. बघूया कसं लागते ते.
बरोबर ना? भांडी नसता सगळी ती लास्ट सगळी.
तो आता काढू कसं
काहीतरी आहे का रे?
कोथिंबीर काढा, हे करायचे आठवणी.
हे सगळं तर झालेलं आहे, भात घेत सगळं.
कलर उघडा कुठं आहे?
चला आता आमचे कौल फ्राय तयार करून झालं आहे आणि आता बिर्याणीला जरा दम देतो. दहा पंधरा मिनिटाचा दम देऊ आणि मग आपली बिर्याणी तयार. मित्रांनो, आपल्याला गावात एक बंदूक भेटते वांदरांचा वांदरांना घाबरवण्यासाठी. थांबा, तर ही अशी बंदूक आहे, ही विकत भेट घेतली त्याने. हे बघा, काय याचं काय कसं काय काय सिस्टीम काय याची, ती सिस्टीम सांगा काय आहे ते.
सिस्टीम काय आहे त्याच्यामध्ये? आता एक खडा मिळतो, तो खडा टाकायचा.
तो होल आहे ना तो, हां ते जरा खोलून दाखवा.
हा इथे होल आहे, त्या होल इथे होलमध्ये खडा टाकायचा. इथं पाण्याची पिचकारी मारायची आणि मग ते इथून हे बटन दाबलं की उडायचं लायटर आहे.
हां हां हा लायटर आहे, याच्यामध्ये ती गॅस तयार होते.
हां हां
गॅस तयार झाली की मग त्याचा स्पो आवाज येतो त्या ह्याचा.
हां हां हां
आणि मग वानरांना पळवण्यासाठी अशा प्रकारचे गन तयार करतात आणि ते मग दीडशे रुपयाला तुम्ही घेतलीत ना, तर असा जुगाड केला जातो.
तयार कर. होय, दीडशे किंवा दोनशे रुपये मिळते.
हां, चला आता आमची बिर्याणीची तयारी चालली आहे, आता खायला बसायचं.
मी इथंच बसणार.
आता बघूया टेस्ट कशी लागते ती. इकडे मी आहे, इकडे सुयश आहे, अक्षय आहे,
तिवरे बादी बिर्याणी,
हो राज आहे.
त्याचं नाव तिवरे बादी.
तर आता आम्ही सगळे जेवायला बसतोय, बघूया टेस्ट कशी झाली ती.
सगळं सगळं व्हिडिओ होते.
होय, सगळेजण इथे जेवायला बसणार आहे.
ते तांब्या दोघात यूज करा.
एक मिनिट.
तर चला मित्रांनो, रात्रीच्या अकरा वाजलेत आणि आमचं जेवण झालं आता. तर आता घरी जातो. खूप जेवण खूप टेस्टी होतं, बिर्याणी केली होती ती आणि त्याचबरोबर क्लो कौल फ्रायसुद्धा केलं होतं. पण बिर्याणी चांगली झाली होती आणि थोडी उरली, जास्त झाली, अंदाज नाही आला. खूप सुंदर असं बिर्याणी केली होती. तर चला आता घरी जातो. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर व्हिडिओ लाईक आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या भागामध्ये. बाय.